चला तर 2-3 दिवसाआधी सोयाबीन पासून पनीर कसं बनवायचं म्हणजेच टोफू याचा व्हिडिओ मी टाकला होता, तर त्याची भाजी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला पनीरचे मी तुकडे करून घेतले आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तळून घेतल्यानंतर हे खूप छान लागतात. त्यानंतर भाजीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. तर इथे 2 ते 3 टोमॅटो आणि कांदे घेतले आहे, हे छान बारीक कापून घ्यायचे. सोबतच थोडीशी कोथिंबीर आणि लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. कढईमध्ये तेल घालून काही खडे मसाले घालायचे आणि त्यामध्ये बारीक कापलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सोबतच लसूणच्या पाकळ्या, थोडीशी हळद घातली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे छान परतून घ्यायचं. मसाला छान शिजवून घ्यायचा. त्यानंतर थंड करून आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं, थोडीशी मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला घालायचा आणि हे छान परतून घ्यायचं. सोबतच घरच्या दुधावरची काढलेली 2 ते 3 चमचे साय यामध्ये फेटून घातली. सोबतच तळलेलं पनीर घातलं, कोथिंबीर घातली आणि छान भाजी बनवून घेतली. तर खरंच खायला खूप छान लागते ही भाजी, नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.